नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 7 ते 8 तारखेला झालेल्या पेपरचे प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरू करूया. एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण आहे? तर सुशील कुमार हे एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे. सुशील कुमार हे कुस्तीपटू आहेत. 2008मध्ये बीजिंग ऑलिम्पिकमध्ये यांना कांस्य पदक मिळाले होते. नंतर 2012ला लंडन ऑलिम्पिक यामध्ये रजत पदक मिळाले आहे. नेक्स्ट, ऋग्वेदात कुठल्या प्राण्यांचा उल्लेख आढळतो? तर हरिण, हत्ती, मोर, कोल्हा, लांडगा, सिंह, मुंग्या या प्राण्यांचा उल्लेख आढळतो ऋग्वेदामध्ये. नेक्स्ट, पहिला T20 world cup कोणी जिंकला? तर भारताने पहिला T20 world cup जिंकलेला आहे. हा वर्ल्ड कप 2007मध्ये दक्षिण आफ्रिकामध्ये झाला. हा वर्ल्ड कप भारत आणि पाकिस्तान यामध्ये झाला होता. कॅप्टन कोण होते? तर कॅप्टन होते महेंद्रसिंग धोनी हे या वर्ल्ड कपचे कॅप्टन होते. नेक्स्ट, बास्केटबॉल ग्राउंडची लांबी रुंदी किती असते? तर 94 ते 50 एवढी त्याची लांबी रुंदी असते बास्केटबॉल ग्राउंडची. जर मीटरमध्ये म्हटलं तर 28.2 ते 15.7 एवढी लांबी रुंदी असते. नेक्स्ट, भारतात पहिली रोबोटिक्स टेक्नॉलॉजी पार्क कुठे सुरू करण्यात आला? तर कर्नाटक, बेंगलुरू या ठिकाणी भारतात पहिला रोबोटिक्स टेक्नॉलॉजी पार्क सुरू करण्यात आलेला आहे. नेक्स्ट, B3 व्हिटॅमिनचे नाव काय? तर नियासिन असे B3 व्हिटॅमिनचे नाव आहे. नेक्स्ट, लयकारिका कशात आढळतात? तर दृश्यकेंद्रिक पेशीमध्ये लयकारिका आढळत असतात. नेक्स्ट, भगतसिंग यांनी कायदेमंडळावर बॉम्ब कधी फेकला? तर 8 एप्रिल 1931ला भगतसिंग यांनी कायदेमंडळावर बॉम्ब फेकलेला आहे. नेक्स्ट, 2023चा अर्जुन पुरस्कार कोणत्या क्रिकेट खेळाडूला मिळाला आहे? तर मोहम्मद शमी या खेळाडूला 2023चा अर्जुन पुरस्कार मिळालेला आहे.
नेक्स्ट, त्वचा आणि डोळे यांचे आरोग्य राखण्यासाठी कोणते व्हिटॅमिन उपयोगी आहे? तर व्हिटॅमिन अ हे त्वचा आणि डोळे यांचे आरोग्य राखण्यासाठी उपयोगी आहे. नेक्स्ट, पहिला क्रिकेट वर्ल्ड कप कोणत्या संघाने जिंकला? तर वेस्ट इंडिज या संघाने पहिला क्रिकेट वर्ल्ड कप जिंकलेला आहे. पहिला वर्ल्ड कप हा 1975ला झाला होता. नेक्स्ट, वेदावरती एक प्रश्न विचारण्यात आला होता. बौद्ध धर्माचा सर्वात श्रेष्ठ ग्रंथ कोणता आहे? तर त्रिपिटक हा बौद्ध धर्माचा सर्वात श्रेष्ठ ग्रंथ आहे. महिला सुरक्षा कायदा यावर सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. नेक्स्ट, सुशील कुमार खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर कुस्ती या खेळाशी सुशील कुमार हा संबंधित आहेत. नेक्स्ट, पेशी केंद्रकाचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट बाउन यांनी पेशी केंद्रकाचा शोध लावलेला आहे. नेक्स्ट, MLA याचा फुल फॉर्म काय? तर मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असा MLA याचा फुल फॉर्म आहे. नेक्स्ट, सत्ताधारी पक्षात इतर पक्ष आले तर त्यात काय म्हणतात? तर त्याला युती असे म्हटले जाते. नेक्स्ट, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1985ला द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट, एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? तर सुशील कुमार हे एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू आहे. नेक्स्ट, ऋग्वेद कधी लिहिला आहे? तर इसवी सन 1500 वर्षापूर्वी लिहिलेला आहे. नेक्स्ट, रामायण कोणी लिहिले? तर महर्षी वाल्मिकी यांनी रामायण लिहिलेले आहे. नेक्स्ट, स्वाभिमानी चळवळ कोणी चालू केली? तर रामस्वामी यांनी स्वाभिमानी चळवळ चालू केलेली आहे. तर कधी केली? तर 1925ला स्वाभिमानी चळवळ चालू केलेली आहे रामस्वामी यांनी. नेक्स्ट, हिमालयाच्या शेवटच्या रेंजला काय म्हणतात? तर हिमाद्री पर्वत असे हिमालयाच्या शेवटच्या रेंजला म्हटले जाते. नेक्स्ट, 1937च्या निवडणुकीत काँग्रेसला किती प्रांतात प्रभाव झाला? तर 3 प्रांतांमध्ये 1937च्या निवडणुकीत काँग्रेसला प्रभाव झालेला आहे. नेक्स्ट, वार्ता या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर बातमी व वृत्त असे वार्ता या शब्दाचे समानार्थी शब्द होतात. नेक्स्ट, मॅग्नेशियमचा pH किती असतो? तर मॅग्नेशियमचा pH हा 10 एवढा असतो मॅग्नेशियमचा pH. Next, भारतातील सर्वात जुनी फुटबॉल करंडक स्पर्धा कोणती? तर ड्युरंड कप ही भारतातील सर्वात जुनी फुटबॉल करंडक स्पर्धा होय. नेक्स्ट, नुकताच झालेला रस्ते वाहतूक कायदा कोणत्या मंत्रालयाने संमत केला आहे? तर नितीन गडकरी या संमत केलेला आहे या मंत्रालयाने. नेक्स्ट, रयत या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. तर जनता व प्रजा हा रयत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. नेक्स्ट, अर्जुन पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर 1961ला अर्जुन पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. नेक्स्ट, चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा राज्यामध्ये चिल्का सरोवर आहे. पूर्व भारत चिल्का सरोवर हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. नेक्स्ट, राज्याचा प्रमुख म्हणून केंद्राकडून कोणत्या व्यक्तीची निवड होते? तर राज्यपाल यांची होत असते. नेक्स्ट, प्लॅसीची लढाई दुसरा नवाब कोण झाला? तर मीर जाफर हे झालेले आहे. ऋग्वेदावर 2 प्रश्न होते. नंतर वनस्पती वर्गीकरण आणि प्राणी वर्गीकरण यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.